राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कोल्हापूरच्या धावपटूंनी दक्षिण आफ्रिकेतील जगप्रसिद्ध आणि सर्वाधिक खडतर समजल्या जाणाऱ्या नव्वद किलोमीटर लांबीच्या कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉन या शर्यतीत यशस्वीरित्या सहभाग घेतला. या स्पर्धेतील सर्व सहभागी स्पर्धकांचा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात सत्कार केला. जगभरातून या स्पर्धेत पंचवीस हजारपेक्षा जास्त स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता, तर भारतातील चारशे स्पर्धकांनी यात सहभाग नोंदवला. कोल्हापूरच्या धावपटूंनी दक्षिण आफ्रिकेतील जगप्रसिद्ध आणि सर्वाधिक खडतर समजल्या जाणाऱ्या नव्वद किलोमीटर लांबीच्या कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉन यश शर्यतीत यशस्वीरित्या सहभाग घेतला. या स्पर्धेतील सर्व सहभागी स्पर्धकांचा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात सत्कार केला. यापैकी उपस्थित असलेल्या चेतन चव्हाण, दिलीप जाधव, डॉक्टर विजय कुलकर्णी, गोरख माळी, सुषमा रेपे, डॉक्टर पराग वाटवे यांना पुष्पगुच्छ, शाल आणि पुस्तक भेट देऊन सत्कार करण्यात आला. त्यांच्यासह अमोल यादव, सचिन बुरसे, स्वरूप पुजारी, विजय पाटील, अमरपाल कोहली आणि डॉक्टर केतकी साखरपे यांनीही मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला आणि यावेळी उपजिल्हाधिकारी महसूल डॉक्टर संपत खिलारी उपस्थित होते. या सत्कार प्रसंगी जिल्हाधिकारी श्री येडगे म्हणाले, तुमची कामगिरी कोल्हापूरमधील नवोदित आणि हौशी धावपटूंना जागतिक स्तरावर धावण्याची प्रेरणा देणारी आहे. या स्पर्धेच्या निकालातून प्रेरणा घेऊन पुढील स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांनी सहभाग घ्यावा अशी अपेक्षा आहे. यावेळी श्री येडगे यांनी स्पर्धेनिमित्त आलेल्या अनुभवांबाबत माहिती जाणून घेत सर्व स्पर्धकांशी संवाद साधला आणि पुढील स्पर्धांसाठी शुभेच्छा दिल्या. हवामानातील तीव्र बदल, थंड हवामान, तप तापमानातील झपाट्याने वाढ आणि यावर मात करत प्रत्येकाने अंतिम रेषा गाठली असं स्पर्धकांनी सांगितलं. या शर्यतीला या शर्यतीला एकोणीसशे एकवीस साली सुरुवात झालेली असून यंदाचे हे अठ्ठ्याण्णवे वर्ष होते.